Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, Nehru Nagar, Vijapur road, Solapur. Mobile number ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार.
देवेंद्र फडणवीस यांना राजकीयदृष्ट्या अडकवण्याचा प्रयत्न महाविकास आघाडी सरकारच्या काळात होता, प्रवीण दरेकर यांचं वक्तव्य. देवेंद्र फडणवीस यांनी अनेक आंदोलनं केली आणि कधी घाबरले नाही. देवेंद्र फडणवीस यांना राजकीयदृष्ट्या अडकवण्याचा प्रयत्न होता. तुम्हाला एकनाथ शिंदे यांना सांभाळता आलं नाही आणि बाळासाहेबांचे विचार छेडता म्हणून त्यांनी पक्ष सोडला हे समजून घ्या. महाविकास आघाडी सरकारच्या काळात केस होत नव्हती तरी पांडे नावाच्या कमिशनरला केस कशी बनवा असे उद्धव ठाकरे सांगायचे. संजय राऊत काही बोलले तर खळबळजनक वाटतं, त्याला आम्ही काय करणार?
मला वाट वक्तव्य या ठिकाणी करताना दिसत आहेत. देवेंद्र फडणवीस साहेब कधीच, त्यांनी अनेक आंदोलन केली, अनेक लढे उभारले, असल्या गोष्टींना ते कधी घाबरले नाही. आणि एक खरं आहे की त्यांना जाणीवपूर्वक त्या ठिकाणी अडकवण्याचा प्रयत्न राजकीयदृष्ट्या होता, परंतु देवेंद्रजींनी पर्वा केली नाही. त्यांना विरोधी पक्ष नेते असताना सुद्धा पुरून त्या ठिकाणी उरले. आता तुम्हाला शिंदे साहेबांना सांभाळता आलं नाही आणि त्यांनी बाळासाहेबांचे विचार सोडलेत म्हणून त्या ठिकाणी पक्ष सोडला हे मानायची जरा तयारी ठेवा ठेवा त्यांनी राजकीयदृष्ट्या काही नेत्यांना टार्गेट केलं होतं, त्यापैकी मी एक भाग होतो. केस होत नव्हती तरी पण उद्धव ठाकरे केस कशी बनवा, पांडे नावाचा त्यांचा कमिशनर होता, त्याला तशा प्रकारचा दबाव होता. परंतु आता माझ्याकडे ते आहे पूर्णपणे निघले, आपलं क्लीन चिट दिल्याचं पत्रही मी आपल्याला या ठिकाणी देतो आणि आपण तेही त्या ठिकाणी जर चालवलं तर तुम्हाला या ठिकाणी लक्षात येईल. आपण बघाल की या ठिकाणी लिहिलं आहे, सदर इसमाविरुद्ध करण्यात आलेले आरोप हे फौजदारी दखलपात्र स्वरूपाचे नसल्याने व तपासाअंती सबळ पुरावे प्राप्त नसल्याने नमूद इसमास नमूद व गुन्ह्यातून वगळण्यात आले आहे. हे घ्या तुम्ही, आलं का लक्षात? हे तुम्ही घ्या सगळं. त्याच्यामुळे यांना आम्ही किंमत देत नाही. सगळं क्लीन चिट झालेली आहे, विषयच कुठल्या प्रकारचे नाहीत. आता त्या ठिकाणी त्यांनी काही सकाळी बोललं तर तुम्हाला खळबळजनक आणि सनसनाटी वाटते, त्याला आम्ही काय करणार?
प्रकाश आंबेडकरांनी म्हटलं आहे की मोदीच्या सरकार सत्तर लाख लोक देश सोडून.
नाही, ते आता काय, प्रत्येकजण आपापल्या परीने राजकीय विरोधाची भूमिका घेणार. मोदी साहेब काय आहेत देशवासियांना माहीत आहे आणि ते निवडणुकीत दिसून येईल.
Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.